मित्रांनो, निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच जी निपुण पेटी नाव आलेली आहे आपल्याकडं, आतापर्यंत आपण त्या पेटीमधल्या 10 शैक्षणिक साहित्याची माहिती बघितली आहे. आज आपण 11व्यापासून बघणार आहोत. या ठिकाणी फक्त एक थोडीशी साहित्याची ओळख आहे, तर या प्रत्येक साहित्यावर डिटेलमध्ये व्हिडिओसुद्धा मी तयार करणार आहे, जेणेकरून अजून त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी घेता येईल त्या साहित्याच्या साहाय्याने, हे सुद्धा त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. बघा, 11व्या क्रमांकाचं साहित्य आहे, त्याचं नाव आहे चौकोनाचे प्रकार. एक भौमितिक आकृत्यामधला जो घटक आहे चौकोन, त्याचे विविध प्रकार आहेत, हे सुद्धा याच्यामध्ये दिलेले आहे.
हे बघा, हा एक चौकोनाच्या प्रकाराचा एक अल्बम आहे. याच्यामध्ये एका बाजूला चौकोनाचा प्रकार दिलेला आहे आणि त्या प्रकरणाविषयी एक छोटीशी गीत किंवा कविता लिहिलेली आहे. मुलांना गाणे गीत खूप आवडतात, म्हणून या गीताच्या माध्यमाद्वारे मुलांना वेगवेगळ्या चौकोनाची ओळख करून या ठिकाणी दिलेली आहे. आता या ठिकाणी हे कापूनसुद्धा आपण गोलाकार चौकोन या ठिकाणी वर्तुळा ह्या तयार होणारा चौकोन बरोबर एक वर्तुळ तयार होते याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा, हे चौरस, चौरसाचे जे आपण त्याला आपण काय वैशिष्ट्ये म्हणू ते गीताच्या रूपात याच्यामध्ये कवितेच्या रूपात मांडलेले आहेत. दुसरं आहे आयात, आयाताबाबत सुद्धा कविता दिलेली आहे. नंतर चौकोन, समभुज चौकोन या ठिकाणी सुद्धा ही कविता दिलेली आहे. म्हणजे याच्या माध्यमातून आपल्याला गणितामधील चौकोनाचे प्रकार शिकवता शिकवता मराठीचा सुद्धा सराव मुलाकडून होता येते. म्हणजे आपण तार्किक बुद्धिमत्ता, जी गणितविषयक तार्किक बुद्धिमत्ता असते, त्याला भाषिक बुद्धिमत्तेची जोड दिलेली आहे. आता याच्यानंतर बिंदू, रेषा, रेषाखंड, किरण हे दिलेले आहेत. आणि या ठिकाणी बिंदू, रेषा, बाण, रेषाखंड याच्याविषयीचा एक चांगला सुंदर संवाद दिलेला आहे बघा. तो संवादसुद्धा वाचायला खूप चांगला आपल्याला वाटतो आणि नक्कीच त्याच्यामुळं मुलांचं आकलनपूर्ण वाचनसुद्धा विकसित होण्यास मदत होते.
12व्या नंबरचं साहित्य आहे आणि याचं नाव आहे 1 ते 10 अंकावरील क्रिया. सुरुवातीला आमच्या मुलांना हे साहित्य दाखवलं, सर हे वाजवल्यावर त्यांना असं पियानोसारखंच वाटलं, आवाज निघते का असं म्हणू लागले ते. तर याच्याद्वारे वेगवेगळ्या संकल्पना गणिताच्या आपणाला देता येतात. जसे की अंदाज बांधणे, संख्येचा चढता क्रम, उतरता क्रम, लहान संख्या, मोठी संख्या, 2 अंकी संख्या तयार करणे, 3 अंकी संख्या तयार करणे, आधीची संख्या, नंतरची संख्या, मधली संख्या, त्याच्यानंतर मग 2 संख्येमध्ये लहान संख्या कोणती, मोठी संख्या कोणती, या पद्धतीनं अनेक ॲक्टिव्हिटी या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून आपणाला घेता येते.
बघा, या साहित्यामधले हे जे पिवळ्या कांड्या आहेत त्या कांड्या आधी काढून घ्यायच्या.
नंतर मुलांना काय म्हणायचं की बाई हे कांड्या याच्या खाच्यामध्ये बसवा. मग मुलं कांडी घेतात, ही बसते का, इथं बसते का, नाही, इथं बसते का, हां बसते. मग ही कांडी इथं बसते का, नाही, इथं बसते का, हां बसते. ही इथं नाही, इथं बी छोटी होते, या ठिकाणी बसते. म्हणजे या पद्धतीने मुलं अंदाज बांधणे किंवा अंदाज घेणे ही प्रक्रिया विद्यार्थ्याच्या डोक्यामध्ये रुजवायला मदत होते. त्याच्यानंतर 1 ते 10, 10 ते 1 चढता क्रम आणि उतरता क्रमसाठी सुद्धा हे साहित्य आपल्याला वापरता येते. त्याच्यानंतर मधली संख्या 9, 9च्या नंतर कोणती संख्या येते 10, 9च्या आधी कोणती संख्या येते 8, म्हणजे आधीची संख्या, मधली संख्या, नंतरची संख्या ही सुद्धा मुलांना आपल्याला या ठिकाणी सांगता येतात. मग मुलांना म्हणलं मी पाच अंक दाखव आणि काडी ठेव, किंवा 5च्या खाच्यामध्ये किंवा 5च्या घरामध्ये काडी ठेव. मग विद्यार्थी बघल ही बसते का, किंवा हां या ठिकाणी हे, म्हणजे एक अंकी संख्यासुद्धा मुलांना सराव याच्यातून आपल्याला घेण्यास मदत होते. आता या ठिकाणी चार कांड्या ठेवल्या, म्हणजे 4 संख्येचा चढता क्रम आणि उतरता क्रमसुद्धा आपल्याला याच्यातून तयार करता येते. 7 आणि 5वर कांडी ठेवलेली आहे, मग याच्यातली मोठी संख्या कोणती 7, छोटी संख्या कोणती 5. या कांड्याची म्हणजे आधी जी संख्या आहे ती लहान संख्या असते, नंतर येणारी संख्या मोठी असते, ही याच्यातून आपल्याला सांगता येते. आता हे जवळपास 3 प्रकार कांड्या ठेवल्या, 5, 7 आणि 10वर. मग सर्वात लहान संख्या कोणती तीनपैकी 5, या तीनपैकी दिली मोठी संख्या कोणती 10. या पद्धतीने अशा वेगवेगळ्या संकल्पना या साहित्याच्या मदतीने आपण मुलांना शिकवू शकतो.
हातामध्ये 13 नंबरचं साहित्य आहे, याचं नाव आहे भौमितिक आकृत्या. आधीच्या 1-2 पेट्यामध्ये सुद्धा आहे, स्पंजच्या स्वरूपामध्ये हे साहित्य आले होतं. आता या ठिकाणी बघा, हे वर्तुळ आहे, याच्यामध्ये वेगवेगळे त्रिकोण दिलेले आहेत. हे चौरस, चौकोन, षटकोन, आयात अशा पद्धतीचे आहेत. मग मुलांना ड्रॉइंग शीटच्या वहीवर किंवा साध्या वहीवर हे आकार मुलांना पेन्सिलीनं काढा लावायचे. त्याच्यामध्ये मग मुलं रंग भरतात. एक आनंददायी शिक्षण मुलांना शिकवण्यास मदत मिळते. हे बघा, आमच्या मुलांनी वेगवेगळे काढलेले आहेत. हे आपण बघितलेले आहेत, हे साधारणतः दुसरीच्या विद्यार्थ्यांच्या ह्या वया आहेत. चांगल्या सुंदर आकार काढलेले आहेत. हे 14व्या नंबरचं साहित्य आहे, ऋण धन संख्या. याच्यामध्ये अशा पेट्या दिलेल्या आहेत अंकाच्या. याच्याद्वारे विद्यार्थ्यांना ऋणसंख्या, धनसंख्या, त्याच्यानंतर ऋण लहान संख्या, ऋण मोठी संख्या ह्या संकल्पना आपण या माध्यमातून मुलांना देण्यास मदत होते.
हे 15व्या नंबरचं साहित्य आहे आणि याचं नाव आहे गणित कोडे. जर याच्यामध्ये बघितलं तर एक 4 प्रकारच्या अशा एक पाट्या आहेत.
याच्याद्वारे आपण मुलांना बेरीज, वजाबाकी ह्या संकल्पना देण्यास मदत होते. त्याचबरोबर 1 ते 20 अंक असल्यामुळं 1 ते 20 अंकाचा सरावसुद्धा मुलाकडून या ठिकाणी करून घेता येते. आता एक बेरीजचं उदाहरण बघायचं. या ठिकाणी कशी सेटिंग केलेली आहे? 11 अधिक 8. आता लिहिलेलं आहे बरोबर 20, परंतु 11 अधिक 8 बरोबर 19 होते. मग आता 19 कुठं आहेत? हे वर 19 आहेत, या ठिकाणी 19 आहेत. मग विद्यार्थ्याच्या हातामध्ये हे पाटी दिली की हे 20च्या जागी तो 19 आणून बसवल आणि 11 अधिक 8 बरोबर 19, हां, हे त्याचे गणित तो पूर्ण करेल.
हे 16 नंबरचं साहित्य आहे, गुणाकार भागाकार पाटी. याच्यामध्ये एक अशी गुणाकार भागाकार नावाची पाटी आहे आणि असे साहित्य याच्यामध्ये दिलेले आहे. तर सुरुवातीला याचा वापर जसा या मुलांना आपण गुणाकार मुलांना शिकवतो, जसं की सुरुवातीला
1 2 3 4, 1 2 3 4, म्हणजे 4 ठोकळ्याची लाईन आणि दुसरी पण 4 ठोकळ्याची लाईन. मग मुलांना मोजा लावलं 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे 4 अधिक 4 बरोबर 8. त्याच्यानंतर अजून 4 ठोकळ्याची एक लाईन करायची अजून, म्हणजे 4 अधिक 4 अधिक 4 म्हणजे 12. म्हणजे गुणाकार म्हणजे वारंवार बेरीज करणे, हां, ही संकल्पना सुरुवातीला या पाटीच्याद्वारे अशी मुलांना समजून द्यायची. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, असं छोटंसं एक कार्ड तयार करायचं. मग मुलं काय करतात, हे 3 1 2 3, नंतर 1 2 3, त्याच्यानंतर 1 2 3, म्हणजे 3 अधिक 3 अधिक 3. मग हे मुलं मोजतात किती होतं ते याच्या खाली लिखाण करतात. म्हणजे या पद्धतीने आपल्याला एक गणिताची पूर्वतयारी या पेटीच्या आधारे किंवा पाटीच्या आधारे आपल्याला शिकवता येतात. 4 गुणिले 3, वरच्या याच्यामध्ये पिवळे ठेवायचे, त्याच्यानंतर मग खालच्या याच्यामध्ये 3, आणि मुलांना म्हणायचे लालच्या पुढं प्रत्येकासमोर 4 4 4 4. मुलं या पद्धतीनं 4 4च्या 3 लाईनी करतील. याचे बरोबर ठेवलं, याची लाईन याच्या खाली, याची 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 याला, की मग 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, म्हणजे 4 गुणिले 3 बरोबर 12, हे मुलांना लक्षात येईल. म्हणजे गुणाकार म्हणजे वारंवार बेरीज. भागाकारासाठी समजा आता एक 8 ठोकं या ठिकाणी मी घेतले, हां, नंतर मग मुलांना दोघा जणांना वाटा लावायचे, म्हणजे लाल ठोकं या ठिकाणी ठेवायचे. मग विद्यार्थी याला एक देईल, याला एक, याला एक, नंतर याला एक, याला एक, याला एक, याला एक, याला एक. म्हणजे भागाकार म्हणजे समान वाटणी ही संकल्पना या पद्धतीने या पाटीवर आपण मुलांना देऊ शकतो. मग 2 3च्या 3ला समान वाटा लावायचे वस्तू देऊन, नंतर 20 भागिले 4, म्हणजे आपल्याला अशा 20, 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18 आणि 20. ही 20 वस्तू घ्यायच्या. किती जणांना वाटायला लावायच्या? 4. म्हणजे लाल 4चे घ्यायचे. 1, 2, 3, 4. मग विद्यार्थी ते पिवळ्या ठोकळे हातामध्ये घेऊन 4 जणाला बरोबर समान वाटेल आणि कोणाला किती वाट्याला आले ते सांगेल. या पद्धतीने आपण भागाकाराची संकल्पना या पाटीच्या सहाय्याने मुलांना देऊ शकतो. असे वेगवेगळे उदाहरणाचे कार्ड छोटे छोटे साधेच करून या पेटीमध्ये किंवा या पाटीसोबत या पन्नीमध्ये टाकून ठेवायचे, म्हणजे आपल्याला डबल काढायचं, उदाहरण तयार करायचे काम पडणार नाही.
साहित्य क्रमांक 17चे नाव आहे कोन, तिरकोन व बाजू. आता याच्यामध्ये असे वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या या ठिकाणी आपण बघत आहात काड्या दिलेल्या आहेत, हां, कोन मापक दिलेले आहेत. त्याच्यानंतर हे साहित्य या ठिकाणी आहे. मग या काड्याला असे खाचे आहेत. हे खाच्यामध्ये या पद्धतीनं असं आपणाला बसवता येते आणि मग याच्या वेगवेगळ्या आकृत्या आपणाला भौमितिक आकृत्या आपणाला करता येतात. बघा, या ठिकाणी बघा, ही आकृती दिसत आहे त्रिकोण. हां, ही त्रिकोण अशा खाच्यामध्ये बसून तयार केलेली आहे. अशा वेगवेगळ्या आकाराचे त्रिकोण आपणाला या ठिकाणी तयार करता येतात. त्याच्यानंतर ही आकृती आपण बघितली तर आयात आहे. हे असे खाच्यामध्ये बसलेले आहेत. आयताचे जे वैशिष्ट्य असते, समोरच्या समोरच्या बाजू ह्या सारख्या समान लांबीच्या असतात. त्याच्यानंतर हा चौरस आहे. चौरस चारी बाजू सारख्या असल्या वेगवेगळे आपणाला चौकोनाचे प्रकारसुद्धा आपणाला याच्यातून मुलांच्या लक्षामध्ये देता येतात किंवा तयार करून घेणे आवश्यक आहे. आता बघा, हे दोन काड्या आहेत, दोन खाच्यामध्ये बसवलेले आहेत. आता एक साधारणतः काटकोन, लघुकोन, नंतर एक केलं आता विशाल कोन, अशा वेगवेगळ्या संकल्पना आपल्या मुलांना देता येतात. या ठिकाणी सुद्धा हा काटकोन तयार झाला. नंतर इकडं गेलं हा लघुकोन, त्याच्यानंतर हा विशाल कोन, त्याच्यानंतर इथं अंश आहेत, 70 अंश, 110, 60 अंश वगैरे असं पद्धतीनं सुद्धा आपणाला याच्या साहित्य सहाय्याने दाखविता येते.
18व्या नंबरच्या साहित्यामध्ये अशा कोनपट्ट्या दिलेल्या आहेत. हे या ठिकाणी आपण या ठिकाणी बसून कोणाची लांबी, काटकोन, लघुकोन, विशाल कोन या संकल्पना आपण मुलांना देऊ शकतो किंवा देता.
19 प्रकारचं साहित्य आहे मीटरपट्टी. विशेष करून तिसरी चौथीसाठी हे साहित्य खूपच महत्त्वाचं आहे. आपण मापन या धड्यामध्ये अंतर हा घटक शिकवताना सरासरी आपल्याजवळ एक तर 15 सेंटीमीटरची पट्टी असते छोटी, नाहीतर 30 सेंटीमीटरची, जे प्रमाणित अंतर मोजण्यासाठी आपल्याला या मीटर पट्टीचा वापर करायला मदत होते. अशा प्रकारच्या ह्या 4 पट्ट्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. पुस्तकाची लांबी रुंदी, पॅडची लांबी रुंदी, वहीची लांबी रुंदी, पेजची लांबी रुंदी मोजायला आपण सेंटीमीटरच्या पट्टीनं मोजतो. परंतु आपल्याकडं भिंत असते, वर्गाची भिंत किंवा मोठा फळा असतो किंवा खिडकीची लांबी मोजवण्यासाठी आपणाला या मीटर पट्टीचा नक्कीच फायदा होतो आणि नीट घ्यायला पाहिजे किंवा उपयोगी होतो. त्याच्यानंतर मग ही पट्टी म्हणजे 50 सेंटीमीटर, म्हणजे 1 मीटरचा अर्धा 50 सेंटीमीटर, त्याच्यानंतर एक पाऊण सेंटीमीटर, या पद्धतीने आपण एका मीटरचा अर्धा, एका मीटरचा पाव, एका मीटरचा पाऊण ही संकल्पनासुद्धा आपण या मीटर पट्टीच्या सहाय्याने मुलांना देऊ शकतो किंवा देता येते.
20व्या नंबरचं साहित्य आहे अपूर्णांक बेरीज. जो अपूर्णांक आहेत, समजा पाव, पाऊण, अर्धा, तर याची बेरीज मुलांना कशी सांगायची, तर याची संकल्पना याच्यामध्ये दिलेली आहे. बघा, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं उजवी बाजू आणि डावी बाजू. आता हे दोन कार्ड आहेत माझ्या हातामध्ये. हां, ही उजवी बाजू आणि ही डावी बाजू, म्हणजे अर्धा अर्धा आहे. मग याच्यामध्ये असा खाचा दिलेला आहे. हे खाच्यामध्ये असं बसवलं की हे पूर्ण होते, म्हणजे अर्धा आणि अर्धा म्हणजे पूर्ण. आणि या ठिकाणी अर्धा कसा लिहितात, 1/2 0.5, यासाठी 1/2 0.5, या पद्धतीनं या अर्ध्या अर्ध्याची बेरीज ती संकल्पना याच्याद्वारे आपल्याला देता येते. त्याच्यानंतर हे पाव आहे. पावचं सुद्धा एक पाव आणि दुसरा एक पाव मिळवला तर अर्धा होते. हे या ठिकाणी संकल्पना आपल्याला अशी, हा पाव आणि हा पाव बरोबर अर्धा. आणि पावचं लेखन कसं करतात हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. हे अर्धा झालं, पाव झालं, हे पाऊण, पाऊणची बेरीजसुद्धा या दोनच्या साहाय्याने आपल्याला मुलांमध्ये दाखवता येते.